विद्येचे अधिकरण ते जीवन श्री चरण श्री गुरुचे आदि ठेवा जयावरी झळुके पद्म करूची माथा पादुके शेखे जीवा तुके महेशेशी. असो प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवा ग्रामस्थ मंडळी निवळी येथे चालत असणारा दिव्य भव्य अखंड हरिनाम सप्ताह, एकतीस वर्षे पूर्ण झालेला सप्ताह, बत्तीसाव्या वर्षामध्ये उपांत दिवसाची माझ्याकडे आलेली सेवा, स्वानंद सुख निवासी ब्रह्मीभूत मोतीराम महाराजांची सेवा, गुरुनाम गुरुवर्य तीर्थ स्वरूप मारुतराव महाराजांची सेवा, संचारेश्वर महाराजांची सेवा, पंचकोशीतून आलेले गुणीजन मंडळ, भजनी मंडळ, वयवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, धनवृद्ध, माता माऊली, पुरुष मंडळी, कार्यकर्ते मंडळी, तुम्हा सर्वजणाकडून माझ्याकडे आलेली सेवा, सर्वजण सेवा करण्याचा प्रयत्न करू. विठाला विठाला. संप्रदायाचा अलिखित नियम, पहिल्या दिवशी रूपाचं वर्णन व्हावं, दुसरे दिवशी नाम, तिसरे दिवशी गुण, चौथे दिवशी भक्ती, पाचवे दिवशी उपदेश, थोडा आवाज वाढव, सहाव्या दिवशी करुणा आणि सातव्या दिवशी मागणी, आठव्या दिवशी काला. पहिल्या दिवशी अज्ञात पाप संपत असते. अज्ञात पाप कशाला म्हणते? चलता चलता पायाखाली मुंगी मरणं अज्ञात पाप. शेतकरी फवारण्या करते, हजाराने जीवजंतू मरतात, अज्ञात पाप. हे पहिले दिसतं कीर्तन श्रवण केल्यानंतर त्याची फलश्रुती. दुसरी दिशा कीर्तनामध्ये ज्ञात पाप. माहित आहे दारू खराब आहे पण पितात, माहित आहे मांस खराब आहे पितात, त्याला म्हणतात ते ज्ञात पाप. ते दुसरी दिवशी कीर्तन श्रवण केल्यावर ते पाप संपत आहे. तिसरी दिवशी स्वकृत पाप, स्वतःच्या बुद्धीनं या जिभेचे चोचले पुरवायसाठी जे पाप केले जात असते त्याला म्हणते स्वकृत पाप. दुष्कृत पाप, दुसऱ्यानं करायला लावलेलं पाप चौथी दिवशीच्या कीर्तनात संपत असते. पाचवी दिवशी अनुमोदित पाप, सहाव्या दिवशी सामुदायिक पाप. सामुदायिक पाप कशाला म्हणतात महाराज? कोणाला बी निवडून दिल्यावर सामुदायिक पाप होत असते.
असं
आता ही जागा खरी बोलायची, कोणाला बी निवडून देणं सामुदायिक पाप, मग डबल पेरणी करावं लागत असती. विठाला. सातवे दिवशी सत्तावीस उपपाप संपत असतात आजच्या कीर्तनात. मी मोतीराम महाराजाच्या परंपरेतला कीर्तनकार आहे महाराज. सत्तावीस उपपाप आजच्या कीर्तनात दग्ध होत असतात आणि उद्या काला प्रकरणामध्ये पाच महापाप संपत असतात. जो कोणी काल्याचा अधिकार असतो त्या अधिकाऱ्यानं कृष्ण भोग भोगून ब्रह्मचारी कसा आणि साठ खंडी अन्न खाऊन दुर्वासा उपाशी कसा, हे ज्याला सांगता येते तिनं काला करावा. विठाला.
तुम्हा आम्हा भोगुनी बाळ ब्रह्मचारी.
बरोबर आहे. म्या गोपीशी कामू केला की निशेष त्याचा कामू हरिला, कृष्ण व्यभिचरणी ऐसा मनितला तो जाणावा अति मूर्खू. ग्रासोग्रासी ब्रह्मार्पण या नाम परिमित भोजन, हेची साधूची चौदावे लक्षण, सत्य सुगम उद्धवा. म्हणून दुर्वासा जेवून उपाशी. असो श्रीमंत संत देहू निवासी, म्हणजे व्यापक दृष्टीनं बोललो विठ्ठल महाराज. एक तर महाराज परंपरेतला असाव, त्या महाराजाकडे उपासना असाव, त्याने शास्त्राच्या बाहेरच बोलू नाही या गादीवर. आणि जोपर्यंत गावात ते तीन लोक संपत नसतात तोपर्यंत गाव सुधरत नसतंय. पहिला वर्ग व्याभिचारी, दुसरा वर्ग चोरी करणार आणि तिसरा चहाडी. हे तीन लोक जोपर्यंत गावात शिल्लक आहे तोपर्यंत केवढा सप्ताह करा गाव सुधरत नाही.
हे पोरं बोलू नका कोणी बाजूला.
तिरकुटी फिटलिया नगर, तिरिदहा निमाले अंतर, तिरिदोषी सांडिले शरीर जैसे होय. हे तिन्ही जवरी जागती तववरी निकयाची प्राप्ती, माझे कानन ऐकती देवही म्हणे. जोपर्यंत हे तीन लोक गावात जिवंत आहेत तोपर्यंत गाव सुधरत नसतंय आणि ते लोक कीर्तनाला येत नसतील. सुधरलेले लोक कीर्तनाला येतात, ते तीन लोक गावाच्या कडीकडीनच राहत असतील. विठाला.
तीन मुली एकूण एकीला बोलायल्यात आणि राजा अंबारात बसला. पहिली मुलगी ब्राह्मणाची, काय म्हणाली, हाडाला लय गोडी असती. राजा वरून ऐकायला अंबारातून, ब्राह्मणाची कन्या पहिली हाडाला गोडी असती. दुसरी होती माळ्याची, ती म्हणजे धनाला गोडी असती. आणि तिसरा नंबर होता आमचा मराठ्याचा, ती म्हणजे चहाडीला गोडी असती. राजा म्हणला या पोरीला घेऊन राजमहालात घ्या. तिन्ही मुली उभ्या केल्या आणि राजाने विचारलं पहिल्या मुलीला, बाई बाळ तू तर ब्राह्मणाची आणि तुला मासाची गोडी काय माहीत? ती म्हणे राजे साहेब आमच्या घरापाशी कसाबाचं दुकान आहे, सकाळी पाच वाजल्यापासून लोक म्हणतात मला दोन किलो द्या, मला एक किलो द्या, मला अर्धा किलो द्या, सगळा गर्दा आमच्या घरी ऐकू येतं आरडा वरडा. बरं म्हणजे तितक्याने मिटत नाही, ते खाणारे लोक मांस खातेत आणि हाडकं बाहेर आणून टाकतेत, तर ते हाडूक खायला कुत्रं पळत येतंय, तोंडात हाडूक घेतंय, दुसरं कुत्रं पाहतंय आणि त्या हाडकामुळं कुत्र्या कुत्र्याचे भांडणे लागते.
तुका म्हणे हारे, तुका म्हणे हारे, तुका म्हणे हारे, तुका म्हणे हारे.
तुका म्हणे हारे कुत्र्या लाविले झगडे. जर गोडी नसली असती तर कुत्र्याला झगडे कशाला केले असते? त्याच्या भांडणातून ते हाडूक निष्ठतय, कावळा हाडूक उचलीतय, लिंबाच्या झाडावर घेऊन जाते वरी. दुसरा कावळा पाहतय, त्या कावळ्यावर झडप हाणतय आणि मग ते हाडूक पुन्हा जमिनी पडल्या, त्याला मुंग्या लागत्यात. पहा किती जणांच्या तावडीतून बाहेर निघाले ते. आणि मग त्याला मुंग्या लागल्या. मग ती मुलगी म्हणाली, राजे साहेब गोडी आहे तेव्हाच मुंग्या लागले ना. ते म्हणजे बाळ खरंय, सूप भरून मोहरा द्या, म्हणजे या पोरगीला मुलगी हुशार आहे. आता तुम्ही म्हणता गोडी म्हणून सुरू करता नाही तर ते पटवून द्यायसाठी सांगा लागते. दुसरीला बोलिलं, बाई तू म्हणणं काय? ती म्हणजे धनाला गोडी. तीन भावात एक बहीण, बहीण लग्नाला आली, भावानं तीन एकर जमीन.